शुभ सकाळ ओम या तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत तर माऊलींनो आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय एकविसावा अध्याय एकविसावा आहे लंका दहन श्री गणेशाय नमा मारुतींचे पारिपत्य करण्यासाठी रावणांनी इंद्रजितांना अशोकवनात जाण्यास सांगितले तेवढ्यात एक नग्न बालिका शिंकली रावणांना तो अपशकून वाटला त्यांनी ब्रह्मदेवाला त्या संदर्भात विचारले असता ते म्हणाले दोघांपैकी एकाना अपयश येईल पण कपी हस्तगत होतील एवढे मात्र खरे इंद्रजित अगणित राक्षसांना घेऊन अशोकवनाकडे निघाले त्यावेळी मारुतींचा पराक्रम पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती इंद्रजीत गर्जना करत आले तेव्हा मारुती पाटमोरे बसून फळे उडवून झेलत होते असुरांच्या गजबटाकडे त्यांनी जराही लक्ष दिले नाही इंद्रजिताने त्यांच्यावर बाण मारले ते त्यांनी चपळाईने पकडले मग त्यांनी त्यांचे धनुष्य हिरावून घेतले आणि त्याच धनुष्याने राक्षसांवर अविरत बाण सोडले त्या बाणाने हजारो राक्षसांची मस्तके उडवली मग पूर्वी लोखंडी अळसर घेऊन ते इंद्रजितांवर धावून गेले त्याने त्यांचा मुकुट उडवला मग एकाच फटक्यात त्यांचा रथ मोडून त्यांच्या अश्वाना गारत केले त्यांनी असुर सैन्यात तुफान दंगल केली इंद्रजी त्यांच्यावर पाश टाकण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांनी दाद लागू दिली नाही इंद्रजितांनी त्यांना मल्लयुद्धाचे आव्हान दिले तेव्हा मारुतींनी त्यांना खाली अपटले व नग्न करून भिरकावले पराभव आणि लज्जा त्यामुळे ते एका विवरात लपले मारुतींना एक मोठी शिळा त्या विवराच्या तोंडावर बसवली ते वृत्त कळताच रावण भयंकर घाबरले तो ब्रह्मदेवांना म्हणाले ते कपी आटोक्यात येतील असे तुम्हीच म्हणाला होता तेव्हा तुम्हीच त्यांना धरून आणा इंद्रजीत वाचले पाहिजेत तेव्हा ब्रह्माजी त्या ते विवरापाशी गेले त्याने इंद्रजितांना बाहेर येण्यास सांगितले पण मारुतींच्या भीतीने ते बाहेरच येईनात ब्रह्माजींनी त्यांना अभय दिले आणि मारुतींवर ब्रह्मपाश टाकण्यास सांगितले मग ते स्वतःच मारुतींपाशी गेले त्यांची स्तुती केली व म्हणाले हनुमंत तुम्ही ब्रह्मपाशाचा मान राखा रावणांच्या सभेत या मग तुम्हाला जे करायचे ते करा, करा। मग त्यांनी स्वतःच त्यांच्यावर पाश टाकले इंद्रजितांनी व अन्य राक्षसांनी त्यांना दोरखंडांनी करकचून बांधले वज्रदेही मारुती त्यांची धावपळ गमतीने पाहत होते मार्गाने नेत असताना राक्षस मारुतींना शस्त्रांनी टोचत होते पण ते गप्प राहिले त्यांनी त्यांना राजसभेत आणले त्यांना पाहताच रावण दात ओट खाऊ लागले मारुतींनीही त्यांच्याकडे उग्र दृष्टीने पाहिले त्यांनी सर्वांसमक्ष सर्व बंधने तोडून टाकले मग स्वतःच्या शेपटीचे वेडे घालून पुच्छासन तयार केले व मागे उडी मारून त्यावर चढून बसले ते आसन रावणांच्या सिंहासनापेक्षा उंच होते प्रहस्त नामक प्रधानाने त्यांना विचारले हे कपि तुम्ही कोण आहात पण त्यांनी उत्तर दिले नाही मग रावणांनी विचारले तुमचा परिचय काय आहे तुम्ही इथे कशासाठी आला आहात तेव्हा मारुती चावताळून म्हणाले लंकेश तुम्ही मूड आहात म्हणूनच मी कोण आहे ते तुम्हाला कळलेले नाही ज्यांनी जानकींच्या स्वयंवरात शिवचाप तुमचे प्राणरक्षण केले ज्यांनी ताटिका व सुबाहूंना मारून विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण केले ज्यांनी तुमच्या भगिनींचे नाक व कान कापले ज्यांनी खरं दुष्णाधिकांचा मृत्यूच्या दाढेत लोटले त्या रामप्रभूंचा मी दूत आहे तुम्ही कुत्र्याप्रमाणे पंचवटीत आलात आणि जानकींना पळवून नेलेत तिथेच तुमच्या पापांचा घडा भरला तिथेच तुमच्या आयुष्याची दोरी तुटली तुम्हाला तुमच्या दुष्कर्माची शिक्षा द्यायला ते रघुवीर इथे येतच आहेत ते तुमच्या कुळाचा बळी देणार आहेत तुमची मस्तके जानकींची करणार आहेत पण तत्पूर्वी तुम्हाला धडा शिकवायला हा हनुमंत आला आहे मीच तुमच्या लंकेत धुमाकूळ घातला मीच तुमची राजसभा उद्ध्वस्त केली आणि मीच अशोक वन उखडून टाकले हे एकताच रावण संतापाने बेबान झाले ते किंवा अरे पाहता काय याची पुच्छ याची नाक कान जिवा तोडून टाका चावताळलेल्या राक्षसांनी मारुतींवर चहू कडून शस्त्रघात केले पण त्यांना काहीच झाले नाही तेव्हा रावण घाबरले ते म्हणाले हे कपी तुम्हाला श्री रामांची शपथ आहे तुमचा मृत्यू कशात आहे ते सांगा ते म्हणाले पुच्छ हेच माझे सर्वस्व आहे ते जाळले तरच मी मरीन पण ते जराही उघडे राहता कामा नये कपटी रावणांना त्यांनी कपटानेच ठकवले त्यांना लंका जाळायची होती म्हणूनच हे सर्व ते प्रयत्नपूर्वक घडवून आणत होते रावणांनी मारुतीच्या शेपटीला तेलात भिजवलेली वस्त्रे गुंडाळून आग लावण्यास सांगितली मग राक्षसांची एकच तारांबळ उडाली कितीही वस्त्रे गुंडाळली तरी अपुरीच पडत होती वस्त्रांचे पर्वत आठले पण शेपटी वाढतच होती नगरजन उघडे पडले राणी वंशातील स्त्रिया नग्न झाल्या लंकेत चिंदीही दिसेना तेल तूप लोणी जेवढे उपलब्ध झाले ते सर्व वापरले शेवटी अगदीच झाला तेव्हा तेव्हा विते तरी शेपुट उगडे, ते मात्र रावण म्हणाले थांबलात कशाला आता जानकींची वस्त्रे काढून आणा ते एकताच मारुतींना वाईट वाटले त्याने आपले उघडे शेपूट आकडून घेतले आता सर्व शेपटी वस्त्रांनी झाकून गेली होती राक्षसाने तिला आग लावण्याचा खूप प्रयत्न केला पण ती पेटेना तेव्हा मारुती म्हणाले लंकेश तुमच्या घरी यज्ञ होत आहे तो प्रदीप्त करायला सेवक कशाला हवेत हे काम तुम्ही स्वतः करा तेव्हा तेव्हा पेटवून तिच्यावर फुंकर मारली ज्वाला उठली तिने त्यांच्या दाढी मिशा जाळल्या तोंडही काळवंडले ते उत्तरीय वस्त्राने तोंड झाकून सिंहासनावर जाऊन बसले शेपूट पेटताच मारुती असही वेदना होत असल्याचे भासवून राज्यसभेतील जमिनीवर गडबडा लोळू लागले आणि मला वाचवा मला सोडवा असे म्हणून इकडे तिकडे सैरा वैरा धावू लागले असंख्य राक्षसांना ठार करणाऱ्या मारुतींची ती दयनीय अवस्था पाहून रावणांसहित सर्व सभाजन विकट हास्य करू लागले तेव्हा त्यांनी पुच्छाला हवेतच गरागरा फिरवले त्यामुळे ज्वाला अधिकच भडकल्या ते पाहून रावण दचकले आता हे महाकपी नक्कीच मोठा अनर्थ करणार याची त्यांना कल्पना आली भयभीत झालेले राक्षस सभेतून पळू लागले मारुतींनी धगधग त्या शेपटीने त्यांच्या मोळ्या बांधून त्यांना रावणांसमोर जाळून मारून टाकले इकडे अशोकवनातील राक्षसिनी जानकींना रावणाने हनुमंताच्या शेपटीला आग लावून त्यांना ठार केल्याचे सांगितले ते ऐकून त्यांच्या शोकाला पारावारच राहिला नाही त्या संभ्रमात पडल्या मारुती रुद्रावतार आहेत ते कसे मरतील म्हणून वस्तुस्थिती काय आहे ते जाणून घेण्यासाठी त्यांनी जठ्राग्नीला वैश्वानराला विचारले तो म्हणाला मारुती सुखरूप आहेत आता ते लंकेचे दहन करतील तेव्हा कुठे त्यांचा जीव भांड्यात पडला असो मारुतींना राजसभेतून हिसकावून लावण्यासाठी राक्षसांनी प्रयत्नांची शर्त केली त्यांच्यावर पाच टाकले भयंकर शक्ती टाकल्या मारुती दोन घटका मेल्यासारखे पडून राहिले त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागला तेथील वैद्यांनी त्यांची नाडी पाहिली आणि ते मेलेचे घोषित केले सर्वांनी रावणांचे अभिनंदन केले हजारो राक्षस हनुमंतांना पाहण्यासाठी गोळा झाले तेवढ्यात ते, ते उठून बसले त्यांनी सर्व असुरांना पुच्छाने अवळले बघता बघता त्यांच्या देहांनी पेट घेतला ते भीषण दृश्य पाहून रावणांना धडकीच भरली ते इंद्रजितांना हाका मारू लागले इंद्रजितांनी मारुतींना लोखंडाच्या बेड्या ठोकल्या त्यांना दोरखंडाने करकचून बांधले आणि लंकेतील गल्ली बोळातून फिरवले ते सगळीकडे लक्षपूर्वक पाहत होते आधीच सोन्यासारखे तेजस्वी असलेले ते केसरी नंदन अग्नियुक्त पुच्छामुळे अक्षरशः झळकत होते त्यांना पाहून भयभीत झालेले नगरजन प्राणरक्षणार्थ वैरा धावत होते त्यांना पाहून मारुतींना मौज वाटत होती त्यांनी प्रचंड हास्य केले दुसऱ्या क्षणी लघुरूप घेऊन ते लोहपाशातून सुटले आणि राक्षसांना वाकुल्या दाखवत लंकेतील घराघरांना आगी लावू लागले त्यांनी माड्या गोपुरे मंदिरे प्रासाद नगरद्वारे महाद्वारे बागा वाटिका अशा सगळ्यांनाच आगी लावल्या त्यांना वासुदेव साईब झाले बघता बघता लंका चहू कडून धडधडू लागली त्या आकाशाला धुराने दाही दिशा कोंदटून गेल्या सगळीकडे एकच हाहाकार माजला जो तो जीव वाचवण्यासाठी पळत होता त्या समयी मारुतींच्या रूपाने रावणांवर जणू कल्पांतरुद्रच कोपले होते त्यांच्या अद्भुत प्रतापाने एक तृतीयांश लंका जळून भस्मसात झाली त्यानंतर ते समुद्र तिरी आले त्यांनी शेपटी बुडवली तर पाण्याला उकळी येऊन असंख्य जलचरांना नाहक प्राण गमवावे लागतील हे लक्षात घेऊन समुद्राने त्यांना पेटते शेपूट घेऊन तीरावरच बसण्यास सांगितले आणि आपल्या लाटानेच त्यांचे पुच्छ विजवले घामाघूम झालेल्या मारुतीने कपाळावरचा घाम बोटांनी पुसून समुद्रात भिरकावला त्यापासून मकर ध्वजांचा जन्म झाला असो मारुतींनी मागे वळून पाहिले त्यांना लंका आगीने वेढलेली दिसली त्यावेळी त्यांना एकदम सीतामाईची आठवण झाली त्यांच्या मनात त्या सुरक्षित असतील ना त्यांना काही झाले तर कार्यच नसेल अशा नानाविध कुशंकांनी घर केले तेव्हा त्यांना चिंताग्रस्त झालेले पाहून वासुदेवाने जानकी सुखरूप असल्याचे सांगितले मारुती रामदर्शनासाठी अगदी उत्सुक झाले होते ते गुप्त रूपाने ब्रह्मदेवांपाशी गेले व म्हणाले स्वतःचे यक्ष कीर्ती पराक्रम कर्तृत्व या गोष्टी स्वमुखाने सांगू नये असे म्हणतात म्हणून मी इथे काय केले ते रामप्रभूंना कसे सांगावे तेच कळत नाही ते तुम्ही लिहून तर बरे होईल त्यांच्या बुद्धिमत्तेचे ब्रह्माजींना मोठे कौतुक वाटले त्यांनी तशा अशयाचे एक पत्र लिहून दिले ब्रह्माजींची आज्ञा घेऊन मारुती अशोक वनात गेले त्यांनी सीतामाईंना वंदन केले तेव्हा त्यांना सुखरूप पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले त्यांनी विचारले आता परत कधी याल ते म्हणाले माई चिंता करू नका मी उद्या दुसऱ्या प्रहरीच राघवांना पहिले समुद्र तिरी आणतो ते राक्षसांसहित वानरांचा वध करून तुम्हाला लवकरच सोडवतील तुम्ही मला रामप्रभूंना दाखवण्यासाठी तुमची एखादी खून द्या जानकीनी आपल्या वेणीतील एक देदिप्यमान मणी त्यांच्या हाती दिला मारुती म्हणाले माई आता तुम्ही पण एखादी रस्यमयी खून सांगा त्या म्हणाल्या आम्ही चित्रकूट पर्वतावर होतो एके दिवशी लक्ष्मण वनात गेले होते त्या एकांतात मी श्रीरामांच्या मांडीवर डोके ठेवून निजले होते तेव्हा त्यांनी सुगंधी द्रव्य उगाळून त्याचा शीतल तिलक माझ्या भाळी लावला होता ते ऐकून त्यांना खूपच आनंद झाला जानकीनी विचारले हनुमंत वानर दलाला इथे येण्यासाठी शंभर योजने विस्तीर्ण समुद्र पार करावा लागणार आहे ते कसे शक्य होणार ते म्हणाले त्यात काय विशेष रामप्रभू बाणांचा सेतू बांधतील किंवा समुद्र दुभंगतील मी माझ्या शेपटीने सेतू रचना करीन किंवा आम्ही सगळेच उड्डाण करून येऊ माई ज्यांनी स्तंभा वाचून आकाश तोडले आहे ते रघुनाथ तुमचे पती काय करू शकत नाहीत मी त्यांना उद्या समुद्र तिथी आणणार आहे मी तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन गेलो असतो पण मला तशी आज्ञा नाही जानकींची आज्ञा घेऊन मारुती लंकेतील एका मोठ्या पर्वतावर चढले तिथे उड्डाणापूर्वी गगनभेदी भूपकार केला तोच सर्व देवांनी रूपाने त्यांची भेट घेतली व म्हणाले तुम्ही श्रीरामांना लवकरात लवकर घेऊन या त्यांना सांगा आम्ही इथे कंटाळलो आहोत आम्हाला सोडवा तेव्हा त्यांनी त्यांना धीर दिला व जय जय रघुवीर असा जयघोष करून आकाशात झेपावले मारुतींना आकाशातून येताना पाहून महेंद्र पर्वतातील कपिबीरांचा आनंद गगनात मावेना ते त्यांना भेटण्यासाठी धावले कोणी टाळ्या वाजवू लागले कोणी कोलांट्या उड्या मारू लागले तर कोणी मोठ्याने भूपकार करू लागले त्यांनी मारुतींना कवटाळले त्यांच्या गळ्यात पुष्पमाळा घालून त्यांचे स्वागत केले त्यांच्या मळलेल्या अंगावरून त्यांनी लंकेत खूपच पराक्रम केलेला आहे हे त्यांच्या लक्षात आले त्यांनी त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी ब्रह्माजीने दिलेले पत्र दाखवले तेव्हा ते इथेच उघडणे योग्य नाही किशकिंदेत सर्व कळेलच असा विचार करून त्या सर्वांनी मारुतींसह एकदम उड्डाण केले जानकींचा शोध लागल्यामुळे ते अतिशय उत्साहात होते किशकिंदेत येताच वानरांनी आनंदाच्या भरात सुग्रीवांचे मधुवनस तोडून मोडून टाकले ते वृत्त कळताच श्रीराम व सुग्रीव दोघांनीही मारुती विजयी होऊन आल्याचे ओळखले तोच मारुती पंपा सरोवराजवळ राघवांसमोर उतरले त्यांना पाहताच रामप्रभू व सुग्रीव असन सोडून धावले मारुतींनी रामरायांना वंदन केले त्यांनी त्यांना उठवून प्रेमाने घट्ट मिठी मारली ते पाहून वानरांनी मोठ्याने हर्षध्वनी केला श्रीराम व सुग्रीव दोघांनी नल नील अंगद जांबुमंतांसह त्यांच्या दलातील प्रत्येकाला क्षेमालिंगन दिले सर्व वानर श्रीरामांभोवती घोळकाव करून बसले मारुतींनी सीतामाईच्या वेणीतला मनी व ब्रह्माजींचे पत्र त्यांच्या समोर ठेवले आणि सुप्रभा भेटेपर्यंतचे सर्व वृत्त सांगितले अंगदांनी संपाती भेटीचा समग्र वृत्तांत कथन केला रामप्रभूंनी मारुतींना पुढील वृत्त विचारले असता त्यांनी पत्राकडे बोट दाखवले ते म्हणाले प्रभू सीतामाई सुरक्षित आहेत त्यांनीच मला हा मनी दिला आहे चित्रकूट पर्वतावर असताना एके दिवशी सुगंधद्रव्याचा शीतल तिलक तुम्ही त्यांच्या भाळी लावला होता हा प्रसंग त्यांनी आठवण म्हणून सांगितला आहे ते एकदा श्रीरामांना घेवरून आले हनुमंत पुढे म्हणाले प्रभू तुमच्या वियोगाने जानकी अगदी क्रुश झाले आहेत त्या नेहमी चिंतामग्न असतात त्यांना तुमचाच ध्यास लागला आहे त्या अहोरात्र तुमचेच नाव घेत असतात त्या नाम प्रभावामुळेच त्या जगल्या आहेत प्रभू तुमच्या मुद्रिकेचा प्रभावही अद्भुत आहे ती जवळ असल्यामुळेच मी समुद्र ओलांडून जाऊ शकलो श्रीरामांनी त्यांच्याकडे कौतुकाने पाहिले ब्रह्मदेवांचे पत्र लक्ष्मणांना वाचायला सांगितले त्यांनी ते उघडले तेव्हा एकदम शांतता पसरली त्यातील मजकूर जाणून घेण्यासाठी सर्वजण अगदी उत्सुक झाले होते अशा प्रकारे आद्य एकविसा हवा संपूर्ण झाला तर माऊलीनं तुम्हाला ह्या आध्यात्मिक कथा आवडतात का जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना ओम नम शिवाय